श्री स्वामी समर्थांचा हितोपदेश लोभाऐवजी धर्माने वागा सेतुबंद रामेश्वरला पापविनाशक तीर्थकुंडे आहेत तेथील एक पुजारी अतिशय दहनलोभी होता द्रव्यविना स्नान न घडे असे तो तीर्थावर स्नानाला येणाऱ्या प्रत्येकाला सांगत असे एकदा अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ येथे आले असता त्या पुजाऱ्यांनी त्यांनाही हेच सांगितले श्री स्वामी म्हणाले आम्ही निर्धन संन्यासी दिगंबर कोठणी द्यावा तुम्ही कर व्यर्थ किरकिर करू नका त्यावर पुजारी म्हणाला धनाविना कोरडे ब्रह्मज्ञान विद्वत्ता सर्व निरर्थक त्याच्या म्हणण्याचा अर्थ होता ज्याच्याजवळ धन त्यालाच पुण्यस्नान घडे हे ऐकून श्री स्वामीसमर्थ तात्काळ निघून गेले स्वामी गेल्यावर अचानक त्या तीर्थकुंडात पुष्कळ किडे पडले आणि पाण्याला दुर्गंधी येऊ लागली या दुर्गंधीमुळे कोणीही भाविक तिथे स्नान करू शकत नसेल त्यामुळे त्या पुजाऱ्याचे तीर्थकुंडातील पुण्यस्नानापासून मिळणारे उत्पन्न पूर्ण बुडाले पुजाऱ्यांनी अनेक उपाय योजले पण सर्व व्यर्थ ठरले कंटाळून हा पुजारी शृंगेरी मठाच्या शंकराचार्यांकडे गेला आणि त्यांना घडलेला सर्व वृत्तांत सांगितला आचार्यांनी योग समाधी लावली आणि त्यांना खरा प्रकार समजला आचार्य पुजाऱ्याला म्हणाले श्री स्वामी समर्थ हे कलयुगातील साक्षात परमेश्वरच आहे त्यांनी पुजाऱ्याला पुढील कठोर शब्दात समज दिली लोभ हे पूजिता देव त्रिकाल धनार्थ लोकांचा करिता छळ ब्रह्मकुळी जन्मनी कृत्ये अमंगल आचरिता शैली दुर्मती आजपासून धन लोभ सोडून लोकांचा छळ करणे बंद करा आणि उपदेश केला सर्व भक्तांचे आदरतीर्थ करावे मृदुवशिने संतोष व्हावे सद्ध मार्गानेच धन आणि यश मिळेल नंतर त्या पुजाऱ्याने श्री स्वामी समर्थांच्या चरणावर लोटांगण घातले आणि क्षमा याचना केली श्री स्वामी म्हणाले शंकराचार्यांच्या बोधाप्रमाणेच वागाल तरच इहलौकिक कल्याण होईल भाव तसे फळ जशी भावना तसा देव स्वामींनी पुजाऱ्यांच्या मस्तकावर कृपावरधहस्त ठेवला त्यानंतर आपोआप ते तीर्थकुंड स्वच्छ आणि निर्मळ झाले पुजाऱ्याने वर्तन पालटले सचोटीने वागणे चालू केल्याने त्याला पुनच्च धनलाभ होऊ लागला श्री स्वामी समर्थांनी या पापविनाशी तीर्थकुंडाच्या पुजाऱ्याला केलेल्या बोधामृताच्या माध्यमातून सर्वच क्षेत्रातील पुजारी आणि सेवेकरी मंडळींना लोभाऐवजी धर्माने वागावे हा बहुमोलाचा हितोपदेश केला आहे